नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे dailyprogrammasofhomemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपले 250च्या वरती सबस्क्राइबर झालेले आहेत. तुमच्या आशीर्वादामुळेच एवढे सबस्क्राइबर झालेले आहेत. सर्वांचे खरंच खूप खूप धन्यवाद. तर बऱ्याच कमेंट होत्या आणि प्रश्न होते की तुम्ही यूट्यूबची जर्नी कशी स्टार्ट केली किंवा व्हिडिओ एडिट कसे करता, व्हिडिओ शूट कसे करता, घरी कोण कोण असतं. तर या सर्वच प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्नांचीच उत्तरे घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. सर्वांना एक प्रश्न पडला होता की तुम्ही राहता कुठे? तर मी तर काही इथे पूर्ण ॲड्रेस नाही सांगू शकत, पण सातारा जिल्ह्यातील माझं एक छोटंसं खेडेगाव आहे, त्या खेडेगावामध्ये मी राहते. दुसरा प्रश्न होता की घरी कोण कोण असतं? तर घरी माझ्या सासू सासरे, मिस्टर, मुलगा आणि मोठ्या नंदुबाईंची मुलगी असं त्यांचं 6 जणांचं छोटा आणि सुखी कुटुंब आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न होता की तुम्ही काय करता? तर सध्या तरी मी घरीच आहे आणि माझं मशीन काम वगैरे मी करत असते. त्याच्याचबरोबर मी हे मग यूट्यूबचं स्टार्ट केलेले आहे जर्नी. तर यूट्यूब स्टार्ट जर्नी का केली? तर याच्यापूर्वी मी व्हिडिओ शूट करायचे, फोटोशूट करायचे, ते मी व्हॉट्सअप स्टेटसला वगैरे ठेवायचे. मग माझ्या जवळच्याच लोकांना ते दिसायचे, पाहायचे आणि मग त्यांनी मला सांगितलं की तू तुझं यूट्यूबचं चॅनल चालू कर, त्याच्यावरती तू चांगली ग्रोथ करशील, तुझं चांगलं चॅनल चालेल आणि मग तू हे जर्नी स्टार्ट कर. मग असंही केलं, पण तरी पण नाही, मला कुठेतरी मनामध्ये यायचं की नाही बाबा आपल्याला जमलं तर बरं, आलं तर ठीक, रोज कुठून कंटेंट आणणार वगैरे, असं असं सगळ्या गोष्टी माझ्या पण मनात येत होत्या. पण तरी पण बाकीच्यांच्या फोर्समुळे मग मी धाडस केलं की नाही आपण करावं, हे एक ट्राय तरी करून बघायला काय हरकत आहे, आपल्याला जे काय येतं. मग माझं नेहमीचंच काय, कधी देवपूजा दाखवते, कधी आम्ही बाहेर गेलो फिरायला तर तिकडचं असतं शूट, किंवा मग एखादी रेसिपी, असं जे काही आहे त्याचं मी शूट करून मग मी ते तुम्हाला तुमच्यापर्यंत आणत असते. तर व्हिडिओ शूट कोण करतं? तर माझा व्हिडिओ माझा मला शूट करावा लागतो. एकतर मी डब्यावरती वगैरे ठेवून ते रेसिपी वगैरे दाखवायची असेल तर तसं ते शूट करते, कारण इथे घरामध्ये तर प्रत्येकाला प्रत्येकाची कामे असतात, प्रत्येकजण स्वतःच्या व्यापात असतो, त्यामुळे कोणाला आपण प्रत्येक वेळेस नाही ना म्हणू शकत की माझ्यासाठी वेळ काढा, हा व्हिडिओ शूट करा किंवा काय. आणि दुसरं म्हणजे व्हिडिओ एडिटिंग कोण करतं? तर माझे मीच मी व्हिडिओ एडिटिंग करते. मला अगोदर पहिल्यापासूनच ते येत होतं, त्याच्यामुळे काय मला काय ते अवघड नाही वाटलं, असं आहे. आणि त्याच्यानंतर सबस्क्रायबर कसे वाढतात? तर सबस्क्रायबर वाढवण्यासाठी आपल्याला डेली व्हिडिओ टाकावे लागतात. माझ्याकडून तर ते जमत नाही, जेवढं होता येईल तेवढं मी व्हिडिओ टाकत असते. पण नवीन जे कोणी व्हिडिओ यूट्यूबर असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते की तुम्ही डेली व्हिडिओ टाकत जावा, म्हणजे त्याच्यामुळे तुमचे सबस्क्रायबर वाढतील आणि वॉच टाईम देखील वाढेल. अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तुमच्या प्रश्नांचे उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.